मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. परतीच्या प्रवासात गणेश भक्तांचे मोठे हाल होत आहेत. रायगडमध्ये माणगाव आणि इंदापूर इथं वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. सहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मुंबईकडे जाणारी छोटी वाहनं निजामपूर पाली मार्गातर्फे वळवलेली आहेत. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवर आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं कळतंय, काय सध्याची परिस्थिती?
नक्कीच श्रीकांत, कोकणातले जे चाकरमानी गणेशोत्सवासाठी आले होते ते आता कालपासूनच परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत. मात्र आज जर बघितलं तर शनिवार असल्याने मोठ्या प्रमाणात ही वाहतूक कोंडी झालेली आहे आणि परतीच्या प्रवासात साधारण आपण बघितलं तर माणगावचा जो गण रेल्वेचा ब्रिज आहे तिथपासून अगदी नाणार गावापर्यंत ही वाहतूक पोहोचलेली आहे आणि त्यामुळे पाच ते सहा किलोमीटर अंतरापर्यंत ही वाहतूक कोंडी झालेली आहे. मात्र माणगाव शहरात ती वाहतूक अतिशय संथ गतीनं चालू आहे. ही वाहतूक आता म्हणजे वाहतूक कोंडी फोडण्यासाठी पोलीस कसोशीचे प्रयत्न करतात. आपण बघतोय दृश्यांमधून ही वाहनं जी आहेत ती निजामपूर पाली मार्गे थेट अगदी खोपोली जो एक्सप्रेस वेला जातील कशी वाहनं असा प्रयत्न पोलिसांचा आहे. मात्र वाहनांची संख्याच प्रचंड असल्यामुळे ही वाहतूक कोंडी होते. माणगाव शहर आणि इंदापूर शहर या दोन्ही शहरांमध्ये रस्ते अरुंद आहेत, ते रुंदीकरण झालेलं नाही आणि हे प्रमुख कारण या वाहतूक कोंडीचं असल्याचं दिसून येतंय.
निश्चितच धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.